एक निवडणूक जिंकल्या जिंकल्या गर्व आला, छल कपट आणि पैशाचा वापर करून सत्ता राखण्याचा प्रयत्न झाला आणि त्याचबरोबर ते तुम्ही पहिल्यांदा नगरसेवक फोडण्यास सुरुवात केली. घोरपडे गटाचे नगरसेवक तुम्ही फोडला, मात्र ते बाकीच्या नगरसेवकांना ती गोष्ट पटली नाही.
घोरपडे सरकारांच्या गटाचे नगरसेवक आम्ही फोडायची गरज लागली नाही. पाठिंबा त्यांनी मोठ्या मनाने आम्हाला दिला. एक गोष्ट अशी आहे की छल, कपट, अहंकार हे शब्द त्यांच्या तोंडून येणं किंवा हे फारसं योग्य वाटत नाही. तासगाव कवठे महांकाळमधले लोक सुज्ञ आहेत. तासगाव कवठे महांकाळमधल्या लोकांना सर्व परिस्थितीची माहिती आहे. त्यामुळे असे शब्द येणं आणि एक निवडणूक जिंकल्यावर गर्व येणं, खरं तर कवठे महांकाळमध्ये झालेल्या कामांची जर आपण यादी बघितली किंवा कवठे महांकाळमध्ये ज्या पद्धतीने कामं चालू होती ते जर आपण बघितलं किंवा आम्ही ज्या पद्धतीने समाजामध्ये वावरतोय ते जर आपण बघितलं तर कुठे आम्हाला गर्व आला असं लोकांना वाटत नाही आणि लोकांनी भरभरून आशीर्वाद दिलेला आहे. कुठेतरी लोकांनी जो विश्वास ठेवला होता त्या विश्वासाला तडा जाता कामा नये या पद्धतीने आम्ही काम कवठे महांकाळमध्ये करत होतो, संपूर्ण मतदारसंघामध्ये करतोय. मी आपल्याला सांगतो, खरं तर कधीही विजयाच्या गर्तेत आम्ही अडकून गेलो नाही, कधीही पराभवाच्या गर्तेत सुद्धा आम्ही अडकून गेलो नाही. आर.आर. आबा सलग 6-7 वेळा विधानसभेची निवडणूक जिंकले. विजयाच्या गर्तेत जर आम्हाला अडकून जायचं असतं तर आम्ही त्याच वेळेत अडकलो असतो. आबांच्या नंतर 2 वेळेस सुमनताई विधानसभेच्या निवडणूक जिंकल्या. आम्ही लोकांसाठी काम केलं. काल नगराध्यक्षपदाची निवडणूक झाल्यानंतर सुद्धा अगदी पराभव झालेला असताना सुद्धा मतदारसंघामध्ये 2021च्या डिसेंबरमध्ये जो अवकाळीचे नुकसान झालं होतं, आदरणीय सुमनताईंच्या नेतृत्वामध्ये राज्य सरकार शासनाच्या माध्यमातून आपण जी मदत रक्कम होती ती तासगाव कवठे महांकाळसाठी मोठ्या प्रमाणात आलेली. आज जिल्ह्यात सगळ्यात जास्त निधी जर कुठल्या तालुक्याला आला असेल मदत रक्कम म्हणून तर ती तासगाव तालुक्याला आलेली आहे. त्यामुळे पराभव होऊन सुद्धा आम्ही कृषी अधिकाऱ्यांची आणि तहसीलदारांची बैठक लावली होती. काम आम्ही सर्वसामान्यांसाठी करतोय आणि सर्वसामान्य लोक आमच्या पाठीशी उभे आहेत हा मला विश्वास आहे.